शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासन आणि शांतता समितीची बैठक पार पडली. 1 जुलैपासून सुरू होणाऱ्या देशातील नवीन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांच्या जनजागृतीसाठी ही बैठक आयोजित केली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्याकडून नवीन कायद्याचे मार्गदर्शन करण्यात आले. चोरीसारखा गुन्हा 4 ते 5 वेळा केल्यानंतर मोका लागू शकतो. नवीन कायद्यात लहान मुले आणि महिलांसाठी विशेष प्रोव्हिजन करण्यात आले आहे. पोलिसांनी तपासाबाबत काय काय दक्षता घ्यायच्या, पोलीस क्षेत्रामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी या कायद्यामध्ये प्रोव्हिजन करण्यात आले आहे. भारतातील आरोपींची परदेशात असलेल्या प्रॉपर्टी देखील जप्त करण्याचे अधिकार यात देण्यात आले आहेत. नवीन कायद्यामध्ये पारदर्शिता जास्त प्रमाणात झालेली आहे. या बैठकीला लोकप्रतिनिधी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, समाजसेवक, पत्रकार यांनी सहभाग घेतला होता.
1 जुलै 2024 पासून शासनाकडून भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष अधिनियम 2023 या कायद्यांची 1 जुलै 2024 पासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि नवीन कायद्यांमध्ये जे बदल झालेले आहेत याबाबत जनतेला, लोकांना अवगत करण्यासाठी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे ज्येष्ठ नागरिक, काही वकील, डॉक्टर या सर्वांची एक बैठक घेऊन त्यांना या नवीन कायद्याबाबत अवगत केलेलं आहे. नवीन कायद्यामध्ये सर्वांना वेळेचं बंधन आहे. प्रत्येक स्टेजला पोलिसांनी किती वेळात कारवाई करायची, डॉक्टरांनी किती दिवसात रिपोर्ट द्यायचे आणि न्यायालयात कधी कागद पाठवले जातील, फिर्यादीला काय अधिकार प्राप्त झाले, पीडितीला काय अधिकार, आरोपीला काय अधिकार, या सर्व बाबतीत प्रत्येक टप्प्यावरती वेळेचं बंधन असल्यामुळे न्याय पारदर्शकता आलेली आहे आणि लवकर न्याय मिळण्यास आता सहज सोपं होणार आहे. या दृष्टीने काही महत्वाचे बदल झालेले आहेत. ते बदल म्हणजे डिजिटल एव्हिडन्स याच्यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. प्रत्येक केसचा आता फोटोग्राफी केली जाईल, त्याची हॅश व्हॅल्यू काढली जाईल, त्याचप्रमाणे त्याचं रेकॉर्डिंग केलं जाईल. अशा सर्व गोष्टी त्यासाठी सेपरेट इथं साहित्य पुरवण्यात आलेले आहे पोलीस आयुक्त कार्यालयाकडनं. त्यासाठी शाळा कॉलेजमध्ये जाऊन देखील, उद्यानं असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असतात, काही सामाजिक संघटना असतील, काही NGOs असतील, या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही स्वतः याबाबत लोकांना अवगत करीत आहोत. नवीन कायद्यात जे बदल झालेले आहेत त्याबाबत 1 जुलै 00 पासून सुरू झालेले आहेत. त्याप्रमाणे लोकांना अवगत करणे, प्रशिक्षण देणे, सर्व प्रशिक्षणाची कार्यवाही जवळजवळ